Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
दहिवडीच्या आदर्श शाळेमध्ये भरली विठ्ठल नामाची शाळा. आषाढी वारीच्या निमित्तानं वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुलं, पालखी मिरवणूक आणि विठ्ठू नामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात dahiwadi शहरातील आदर्श शाळेत विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रंगला होता. विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, वासुदेव व अन्य संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी रिंगण सोहळ्यात आकर्षण ठरले. दरवर्षीप्रमाणे यंदाही dahiwadi येथील आदर्श प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळा व श्रीराम बालक मंदिरमध्ये आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेतील सर्व मुलामुलींनी यावेळी वारकऱ्यांचं पोशाख परिधान केले होते. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव बनलं होतं. सकाळी शाळेच्या हॉलमध्ये palkhi_sohala पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगणाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांच्या हातात भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून हे जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. एरवी शाळेच्या गणवेशात असलेली लहान मुलं मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ आणि नऊवारीत आलेल्या मुली, केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल रामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहानभूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रखुमाईच्या भक्ती दंग झालेले बालवारकरी आदर्श शाळेमध्ये अवतरले. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. शिक्षकांनी जय जय रामकृष्ण हरी, रूप पाहता लोचने, सुख झाले हो साजने, ज्ञानोबा माऊली तुकाराम या अभंगांचं गायन करून टाळ व वीणा यांच्या तालावर ठेका धरत नृत्य तसेच विठ्ठल फुगडी खेळून प्रत्यक्षात श्रीक्षेत्र पंढरपुरातील भक्तिमय वातावरण आदर्श प्राथमिक माध्यमिक शाळा व बालक मंदिर क्रीडांगणावर निर्माण केलं. विद्यार्थी व शिक्षकांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा, तुळशी व भगवा ध्वज घेऊन अभंगाच्या ठेक्यावर नृत्य व फुगडीचा आनंद घेऊन या नयनरम्य सोहळ्यात आपली भक्ती अभिव्यक्त केली. रिंगण आटोपल्यावर टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाची भजने गात पसायदान म्हणत त्या सोहळ्याचा शेवट झाला. या दिंडी सोहळ्याच्या आयोजनाविषयी शाळेचे प्राचार्य लालासाहेब दडस म्हणाले,
पुंडली वर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आज आमच्या शाळेमध्ये आषाढी वारी निमित्तानं दिंडीचं आयोजन केलं होतं आणि आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आमच्या या आदर्श मराठी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेमध्ये प्रति pandharpur निर्माण केलं आणि या वारीमध्ये अगदी आमचे सर्व चिमुकले विद्यार्थी वारकऱ्याच्या वेशामध्ये, मग कोण विठ्ठल बनला होता, कोण रुक्मिणी बनली होती, कोण ज्ञानेश्वर बनला होता, कोण संत तुकाराम बनला होता, कोण मुक्ताई बनली होती, कोण जनाबाई बनली होती. आणि अशा या वारकरी वेशामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये या आदर्शमध्ये प्रति pandharpur निर्माण केलं होतं. विठू नामाची शाळा भरली आणि जशी तानभूक हरली तसे विद्यार्थ्यांचा वेशभूषा हे सगळं पाहून सर्व पालक आणि ग्रामस्थ मंत्रमुग्ध झाले. आणि हे या दिंडी सोहळा शाळेच्या स्थापनेपासून ते आज अखेर अखंडपणे चालू आहे की विद्यार्थ्यांच्यामध्ये आज या विज्ञान याच्यामध्ये सुद्धा सांस्कृतिक आपल्या विद्यार्थ्यामध्ये आध्यात्मिकता वारसा राहावा म्हणून ही शाळा नेहमीच प्रयत्न करत आहे की आपला विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न उत्तम असा नागरिक बनावा आणि आपल्या देश कसा पुढे जाईल की आपल्या देशामध्ये आपला हा विद्यार्थी कुठेही स्पर्धेमध्ये कमी पडता कामा नये आणि त्याला अध्यात्माची जोड ही सुद्धा महत्त्वाची आहे. अशी शाळा वेगवेगळे उपक्रम नेहमीच आपल्या या दहिवडीमध्ये राबवत असते. त्यामुळेच पालकांचा ओढा या शाळेकडे अधिक आहे आणि खरं पाहिलं तर ही पालकांनी पालकांच्यासाठी निर्माण केलेली ही शाळा म्हणजे आदर्श शाळा.
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर.
आज आमच्या आदर्श शाळेतील चिमुकल्यांनी आषाढी दिंडीचा सोहळा इतका सुंदरपणे सगळे मुलं वेषांतर करून आले होते. कोणी विठ्ठल, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, असं वाटत होतं की याची देही याची डोळा असा सोहळा कधीच पाहिला नसेल. इतका सुंदर आणि अप्रतिम सोहळा आज मुलांनी सगळा पूर्ण आदर्श नावाप्रमाणेच आदर्श असा सोहळा मुलांनी सादर केलेला आहे. सगळ्या चिमुकल्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. यासाठी आमचे मुख्याध्यापक श्री दड सर यांचं नेहमीप्रमाणेच मार्गदर्शन आम्हाला लाभतं.
दिंडी सोहळा कार्यक्रमाचे आयोजन या शाळेचे सर्व शिक्षक वृंद व कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं पार पडलं. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचे पालक बहुसंख्येने उपस्थित होते. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, dahiwadi.